तहव्वूर राणाला भारतात आणण्यासाठी परवानगी
त्यात काय बघायचं? न्यायालयीन प्रक्रिया आहे ही, न्यायालयीन प्रक्रिया आहे आणि अशा न्यायालयीन प्रक्रिया सुरू सुरू असतात. अजून नीरव मोदीला आणायचं आहे, मेहुल चोक्सीला आणायचं आहे, ज्याने हा देश लुटला. हे सगळे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत. दाऊदलाही आणणार होते, दाऊदलाही आणणार होते ना, छोटा शकीलला आणणार आहेत, टायगर मेमनला आणणार आहेत. यादी मोठी आहे.
राऊतसाहेब, Amit Shah महाराष्ट्रात होते आणि सहकार संबंधी कार्यक्रम होता. Amit Shah असं म्हणतात की शरद पवारांनी सहकार मोडीत काढला.
Amit Shah महाराष्ट्रात येतात ते महाराष्ट्राच्या नेत्यांवर चिखलफेक करण्यासाठीच येतात. Amit Shah महाराष्ट्रात येतात ते महाराष्ट्राची बदनामी करण्यासाठीच येतात. Amit Shah महाराष्ट्रात येतात ते महाराष्ट्रातल्या जनतेचं मनोधैर्य खच्ची करण्यासाठी येतात. Amit Shah या देशाचे सहकार मंत्री आहेत आणि Amit Shah जन्माला आले नव्हते तेव्हापासून या महाराष्ट्रामधलं सहकार हे देशाला एक मार्गदर्शक आणि आदर्श आहे. पुण्यामध्ये वैकुंठलाल मेहता नावाच्या नावानं सहकार क्षेत्रातलं सगळ्यात मोठं मोठी संस्था काम करते आहे, जी महाराष्ट्रात उभी आहे. Amit Shah म्हणतात म्हणून त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे असं नाही. महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्राला घरघर लागली ते Amit Shah सहकार मंत्री झाल्यापासून. ज्यांना जे काँग्रेस राष्ट्रवादी पक्षात आहेत त्यांना फोडण्यासाठी Amit शहाने काय केलं की आपल्याकडल्या सहकार खात्याचा वापर करून अनेक सहकार कारखान्यांचे संचालक, संस्थापक, चेअरमन ह्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले आणि ते सहकार कारखाने बंद करण्याचा दबाव आणला. आणि जे त्यांच्याकडे गेले, अजित पवारांसारखे असतील किंवा मुश्रीफ असतील, त्यांच्याही कारखान्यावर धाडी यांच्या काळात पडल्या, म्हणून कारखाने मोडीत नाही निघाले. जरंडेश्वर, काय झालं जरंडेश्वरचं? तो का पवार साहेबांनी घोटाळा केला? किंवा मुश्रीफांचा कारखाना असेल, अनेक कारखानदार या महाराष्ट्रातले दिल्लीला बोलवलं जातं आणि त्यांच्या कारखान्यासंदर्भातल्या लहान सहान काही चुका असतील, सहकार एवढं मोठं क्षेत्र आहे, त्याचा बाऊ केला जातो, त्यांना ब्लॅकमेल केलं जातं आणि मग त्या कारखानदारांना भाजपमध्ये घेतलं जातं. ही त्यांची एक मोडस ऑपरेंडी आहे. हे काय शरद पवार साहेबांनी केलं नाही. धनंजयराव धनंजयराव गाडगिळांपासून या महाराष्ट्रात सहकार क्षेत्राचं काम सुरू आहे, ते आतापर्यंत सुरू आहे. माननीय पवार साहेबांनी सुद्धा कारखाने जिवंत राहावे, कारण ग्रामीण भागाचं अर्थकारण हे सहकार कारखान्यांवरती, सहकारावरती उभं आहे. आणि मग यशवंतराव चव्हाणांपासून ते शरद पवारांपर्यंत प्रत्येकानं सहकार चळवळ जिवंत राहावी, वाढावी म्हणून योगदान दिलंय. अजित मिस्टर Amit Shah ने दिलेलं नाही. या उलट गुजरातमध्ये जाऊन बघा, बँका सहकार क्षेत्रातल्या कशा लुटल्या जातात. कोविड काळामध्ये, नोटबंदीच्या काळामध्ये गुजरातमधल्या सहकार बँकात कसे घोटाळे झाले हे अख्ख्या जगाला माहिती आहे. महाराष्ट्रात हे झालं नाही. महाराष्ट्रामध्ये तुम्ही सहकारी बँका ज्या विरोधी पक्षाच्या ताब्यात आहेत आणि सहकार कारखाने जे विरोधी पक्षाच्या ताब्यात आहेत ते मोडून काढण्याचा प्रयत्न केला. याला हे सहकार मंत्र्याचं काम नाही. एक कारखाना बंद पाडला जातो, अडचणीत आणला जातो, तेव्हा त्याच्यावरती हजारो लोकांची कुटुंब ही उभी असतात. Amit Shah हे व्यापारी आहेत, व्यापारी राजकारणी आहेत, त्याच्यामुळे त्यांना सहकाराचं दुःख कळणार नाही, वेदना कळणार नाही. ते शेअर मार्केटमधले व्यापारी आहेत आणि सहकार क्षेत्र हे शेअर मार्केटप्रमाणे चालवलं जात नाही.
राऊत, माजी मुख्यमंत्री Eknath Shinde Amit Shah आंच्या कार्यक्रमालाही उपस्थित होते आणि त्यावेळेस जी उद्धव ठाकरेंनी Amit Shah आंवर टीका केली त्याला उत्तर दिलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की Amit Shah मुंबई महाराष्ट्रात येतात तेव्हा काही लोकांना पोटदुखी होते आणि
बघा, अमित Amit Shah Amit Shah हे भाजपचे नेते आहेत. भाजपच्या नेत्यांवर टीका केली जे महाराष्ट्र लुटत आहेत म्हणून Eknath Shinde जे स्वतःला शिवसेनेचे नेते समजतात त्यांना उत्तर द्यायची गरज नाही ना. Amit Shah आणि त्यांचा पक्ष पाहिल की त्यांच्या पक्षालाही प्रवक्ते आहेत, त्यांचे पक्षही Amit Shah ला Amit Shah ना वरती हल्ल्याला उत्तर देण्यासाठी सक्षम आहे, मला माहिती आहे. Amit Shah आंवर टीका केली म्हणून Eknath Shinde एवढं धडपडायची गरज नाही.
पण उद्धव ठाकरेंनी Amit Shah आंचा किस झाड की पत्ती असा उल्लेख केला होता, त्यावर शिंदे असं म्हणतात Amit Shah आहे असं वृक्ष आहे, जमाल गोटा आहे, भल्या भल्यांना ते पट्टीवर आणतात.
बघूया जमाल गोटा ते नक्की कोणाला देत आहेत. एक दिवस हा जमाल गोटा Eknath Shinde मिळणार आहे. मी जे म्हणतोय की महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळतोय, हे तुम्हाला वारंवार जे सांगतोय हे शिंदेनाही माहिती आहे.
की महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळतोय आणि तो शिंदेंच्याच पक्षातला असणार. या जमालगोट्याच्या गोष्टी आम्हाला सांगू नका. तुम्हाला ईडीचा जमालगोटा Amit Shah ने दिला म्हणून तुम्ही पक्षातनं फुटला. जमालगोटा काय असतो? ईडी आणि सीबीआय आमच्याकडे आला उद्या दोन तासासाठी, आम्ही या सगळ्यांना जमालगोटे देऊ आणि बहात्तर तास संडासात बसवू. हे जमालगोटे आम्हाला सांगू नका तुम्ही. या ईडी आणि सीबीआयच्या गोळ्या आहेत जमालगोट्याच्या. Eknath Shinde आणि त्यांच्या लोकांनी दिली आहे ती गोळी, म्हणून त्यांची पोपटपंची सुरू आहे Amit Shah च्या बाजूने. Amit Shah यांनी महाराष्ट्राच्या अस्मितेवर, स्वाभिमानावरती आक्रमण केलेलं आहे. Amit Shah महाराष्ट्र तोडायला निघालेले आहेत. Amit Shah नं मराठी माणसाच्या स्वाभिमानावर पाय ठेवलेला आहे. अशा वेळेला उद्धव ठाकरे माननीय पक्षप्रमुख जर बोलले असतील तर त्याचं Eknath Shinde नी कौतुक केलं पाहिजे, पण हे लाचार आहेत. Eknath Shinde ह्यांना जो जमालगोटा दिला जातो दिल्लीतून Amit Shah कडून, त्याच्यामुळे ते तोंडानं उलट्या करतायत.
एसटी आता तोट्यात आहे असं आता सरनाईक म्हणताय.
एसटीच्या भाडेवाढीवरून आज सरकारमध्ये प्रचंड विरोधाभास दिसून येतो आहे.
कोणाच्या?
एकीकडे एसटीची भाडेवाढ जाहीर केलेली आहे, परंतु अजित पवार म्हणतात की हा फक्त प्रस्ताव आहे, अद्यापही भाडेवाढ
बघा, हे सरकार अत्यंत गोंधळलेल्या मानसिकतेमध्ये आहे. अर्थमंत्री एका बाजूला, मुख्यमंत्र्यांचे तोंड एका बाजूला, दुसरे जे ठाण्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं काय चाललंय, त्यांचं हेडक्वार्टर तिथं सातारा दरेमध्ये. अशा तऱ्हेने सरकार चाललेलं आहे. आपापल्या गटाचा मुख्यमंत्री वेगळा आहे. शिंदे गटाला वाटतंय शिंदे त्यांचे मुख्यमंत्री, अजित पवार गटाला वाटतंय अजित पवार त्यांचे मुख्यमंत्री, आणि भाजपला वाटतंय फडणवीस मुख्यमंत्री. तीन तीन मुख्यमंत्री प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे काम करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे निर्णय क्षमतेमध्ये अत्यंत गोंधळ आहे, निर्णय प्रक्रियेमध्ये गोंधळ आहे आणि महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं याच्यामध्ये फार नुकसान होत आहे.
तर आज देशमुख देश
फडणवीस म्हणतात की जेव्हा भाषण करत होते तेव्हा अर्ध तिकीट केलं होतं महिलांना, तेव्हा नोकऱ्यांवरती आता कुठं तोटा झाला हे सरकार होतं त्यांचं आणि आता.
बघा, देवेंद्र फडणवीस यांचं सरकारवरती कोणत्याही प्रकारे नियंत्रण नाही. जर त्यांचं सरकारवर नियंत्रण असतं तर दोन पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्याची वेळ त्यांच्यावरती आली नसती.